गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 8 वाजलेत. मी देवपूजा घेतली करायला. उशीर झालाय मला आज. दळण नव्हतं मैत्रिणी, दळण केलं. आमची मावशी सकाळी सकाळी येते ना, पुन्हा मग एकदा गेली ना पुन्हा ती दुसऱ्या दिवशीच येते. तिला लई घरचे काम येतं, त्याच्यामुळं मग दळण केलं. दळणात इतके खडे, इतके वेळ लागला मला दळण करायला. ओम नमः शिवाय. तरी आज लवकर उठले होते मी, काम आवरले पटापट. आज काय कपडे नव्हते, काही नव्हते. एक्स्ट्राचे कपडे असले ना माझे लेकरायचे, मग मला उशीर होते कामाला. ओम नमः शिवाय. शिवशंकर भोले शंकर. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मायारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने. लय पुण्य लागतंय मैत्रिणी. देवापाशी बी आपलं मन लागणं, एकाग्र मन बुद्धी होणं, देवाचं नाद लागणं लय हे असते माणसाचं पूर्ण जन्मीचं काहीतरी हे असते. संसारात गुंतलो मी फार, हात जोडी पांडुरंगा तुझाची आधार.
आज आहे मैत्रिणी सोमवार, भोलेनाथाचा वार आहे आज. सगळे संकट दूर करो मैत्रिणी भोलेनाथ, माझे तुमचे, हेच भोलेनाथा पुढे मागणं. आपल्या लक्ष्मी माता. चला मैत्रिणी, आता फुलं आणले छानपैकी, फुलं वाहू आणि छान आरती घेते मैत्रिणी. माझ्या मागं बी आज लई दवदव आहे. सोमवार तर माझा कुठं जाते काहीच कळत नाही. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागर. जय देव जय देव. रत्न खचित लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षा है सुरवर वंदना. जय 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 देव जय देव. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत. इति तर्जनीभ्यां नमः. अच्छोदेयमदाह्यो यमक्लेदे शोष्येव चैत करपृष्ठाभ्यां नमः. नैन भीष्मद्रोणतटा जयद्रथजला गान्धारनीलोत्पला, शल्यग्राहवती कृपेण वहनी कर्णेन वेलाकुला, अश्वत्थाम विकर्ण घोरमकरा दुर्योधनावर्तिनी, सोत्तीर्णा खलु पाण्डवैरनपि कैवर्तक केशवः. पाराशर्यवच सरोजममलं गीतार्थगन्धोत्कटं नानाख्यानककेसरं हरिकथा संबोधनाबोधितं, मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपातमहं वन्दे कृष्णं वन्दे जगद्गुरुम्. इति करतर्करपृष्ठाभ्यां नमः.
चला मैत्रिणींनो, अशी आहे माझी आजची देवपूजा. किती घवघव देवपूजा दिसायली मैत्रिणींनो बघा. फुलांनी आणि उदबत्तीनं देवारा सगळा असा दरवळून गेला. मला असं उठू सुद्धा वाटत नाही देवापसलं. इतकं माझं मन एकाग्र आणि इतकं तल्लीन होतंय भक्तीमध्ये. अशीच भक्ती तुम्ही पण करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.